बोलू आता.
नमस्कार, मी सागर पाटील, Maharashtracha Awaj या न्यूज चॅनलवरती आपलं स्वागत करतो. मी आज आहे खारघर येथे आणि आपल्यासोबत एक दलित पॅन्थरच्या एक महिला कार्यकर्ता आहेत आणि मी त्यांना नक्की मावशी हाक मारतो.
दलित पॅन्थर.
मावशी, सर्वप्रथम तुमचं नाव आणि ओळख सांगा.
माझं नाव चंद्रकला विठ्ठल शिनगारे आहे आणि मी कळंबोलीत राहते. श्रद्धा सोसायटी, रूम नंबर 22, प्लॉट नंबर 25 असा माझा राहण्याचा पत्ता आहे. आणि मी सगळ्या म्हणजे 50 वर्ष झाले माझ्या मुंबईतच कार्यक्रम चालू असते. आता मी जरा अपंग झाल्यामुळे मला जरा थोडंसं बोलायला जमत नाही किंवा मला चालायला जमत नाही, त्याच्यामुळं मी जरा गाड्यांची वाट बघत असते की मला गाडी घ्यायला येईल तर मी तिथे पोहोचेल, अशी माझी अवस्था झालेली आहे. आणि मी 1-1.5 वर्षे म्हणजे जागेवरच होती पडलेली, तरी बुद्धाच्या याने प्रतापाने मी एवढी चांगली झाली आहे की बोलू शकते, कॅमेऱ्यासमोर उभं राहू शकते. आणि मी कुठल्या देवाधर्माचा विचार केलाच नाही, मी बुद्धाचेच नाव घेत होते. 1.5 वर्ष मी एक जागेवर पडलेली होते. ह्या बाबासाहेबाच्या याच्यामध्ये पंचशिलेमध्ये एवढी ताकद आहे की सर्व सामान्य माणसाला कुठे नेऊन सोडेल त्याचा हे नाही. पण आपल्या समाजाने, आपल्या लोकांनी आता कार्यकर्त्यावर ना निर्भून राहताना स्वतः आपण उठून उभं राहिलं पाहिजे आणि आपण नेता निवडला पाहिजे. त्यांना संधी दिली नाही पाहिजे की तुम्ही कुठे जाता, तुम्ही काय करता. आपण सर्व महिलांनी एकत्र येऊन आणि सर्वांना दाखवून द्यायचे आहे की आमची भीमशक्ती किती उंच आहे आणि किती जोराची आहे. तुम्ही ह्या भीमशक्तीचा अंदाज काढू नका. जरीही तुम्ही चोऱ्या कराल, काही कराल, पण आमचे लोक कुठं गप बसणारच नाहीत आता. आणि याच्या पुढे आम्ही तर आता खरं सांगतो की जे बाबासाहेबांनी काम केलं ते आपल्यासाठी काय केलं, बाबासाहेबाची प्रेरणा घेण्यासाठी आपण सगळ्यांना जमलं पाहिजे आणि एकत्र आलं पाहिजे. आणि हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे उपकार नाहीत आपले, आपण त्यांचे ऋणी आहोत. आपण त्यांचं ऋण फेडलं गेलं पाहिजे आपल्याकडून आणि ह्या ऋणाचे आपण भागीदार आहोत. थोडेसे काय होईना, जास्त तर आपण काय करू शकणार नाही. ज्यावेळेस बाबासाहेब बाहेर गावी देशाला शिकत होते त्यावेळेस बाबासाहेबांचे 3 मुलं वारले तरी बाबासाहेबांना त्यांना मुलांचं पर्वा नव्हती, समाजाची होती. आणि या समाजासाठी काय काय केलं बाबासाहेबांनी हे सर्वांना लक्षात घेतलं पाहिजे. आणि समाज आपला कुठे आहे, हा हे नेते कुठे फिरवतात हे तुम्ही फिरले नाही पाहिजे. आणि आपल्या आपल्या समाजाकडे, आपल्या मुलांकडे, आपल्या मुलांचं भवितव्य आता सध्या धोक्यात आलेलं आहे आणि आरक्षण काढून घेतात हे तुम्ही लक्ष देत नाही आहे. आणि कोणी 10 रुपये दिले, 20 रुपये दिले, तेवढेच जाता, मतं देता. हे असं तुम्ही गद्दारी केली नाही पाहिजे. अरे आपल्या समाजाला आपण ओळखलं पाहिजे, दुसऱ्यांना नाही ओळखायचं. दुसरे किती आपल्याला लालूच देतील आणि त्यांचं काय असतं की तुम्ही एक हे थोडंसं गाजर दाखवतात आणि या गाजरामागं आपण लोक भुलून जातो. हे ना भुलता तुम्ही लोकांना सगळ्यांना असा विचार केला पाहिजे की आपल्या समाजात आपण पुढे गेलो पाहिजे आणि आपलाच नेता, आपलाच कार्यकर्ता. आता ह्या मोठ्या नेत्यांच्या पाठी नाही लागायचं. आणि आता जे सध्या
मावशी, आज 68वा बाबासाहेबांचा महापरिनिर्वाण दिन आहे, त्यामुळे तुम्ही लोकांना आणि समाजाला काय सांगता का चार शब्द?
हा, महापरिनिर्वाण दिनाच्या हार्दिक शुभेच्छा आणि सर्वांना माझे आव्हान आहे की सर्वांना असे बाबासाहेबाचे अनुयायी म्हणून आता हे लोक दादरला एवढी सोय केली, त्याच्या बापाच्या घरून आणलेलं नाही, आपल्याच बापानं दिलेलं आहे आणि आपल्याच बापाचं आपल्याला वाटतात हे ते लोक. तुम्ही समजून घ्या, असं म्हणू नका की यानं सोय केली, त्यानं सोय केली, ही त्याने काही केलेलं नाही. हे डायरेक्ट डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनाच करून ठेवलेलं आहे आणि आपल्यासाठी गाड्या दिलेल्या आहेत. कुठ्या कोण्या दिल्लीतून किल्लीतून कुठून सुद्धा लोक येतात हे बाबासाहेबाच्या दर्शनासाठी. आणि महापरिनिर्वाण दिन म्हणजे असा एक सोहळा होतो, जरी दुःख असलं तरी पण लोक ते दुःख हरण करण्यासाठी दादरला चैत्यभूमीला येतच असतात आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना श्रद्धांजली वाहण्यासाठी बाळ मुलं लेकरं घेऊन येतात. उन्हातान्हात गाडीत गर्दी असते तरी पण लोक मागं पुढं बघत नाहीये. आणि बघा,
आणि आम्ही देखील बघतो इथून भरपूर प्रमाणात गाड्या जात आहेत.
हा, आणि आम्ही सुद्धा इथं बघतोय गाड्या येतात ते रोडना हवेला आम्ही उभा आहोत. आणि जे मुलांना घेऊन येतात, लोकांच्या जत्रा असतात तिकडे काय ॲक्सिडेंट होतात हे होतात, पण आपण सच्च्या दिलानं येतो म्हणून आपल्या लोकांना काही एक होत नाहीये.
नक्कीच मावशींचे अश्रू म्हणजे त्यांचे भावनिक झालेले आहेत त्या, आणि बाबासाहेबांबद्दल बोलता बोलता खूप त्या भावनिक झालेल्या आहेत आणि त्यांना पायाचाही त्रास आहे, ते उभं राहू शकत होतं पण ते बोलण्यासाठी उभ्या राहिलेले आहेत.
हा, आपण काहीच करत नाही. हा, हो,
नक्कीच हे बाबासाहेबांवर असलेली श्रद्धा, प्रेम आहे तुमचं हे.
हा हा,
कॅमेरामॅन दिलीप गायकवाड सोबत सागर पाटील, Maharashtracha Awaj.
जय.